तर मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आपण बनवत आहोत तुळशी विवाहासाठी तीन ते तीन ठिपक्यांची सुंदर अशी रांगोळी, तुळशीची रांगोळी आहे आणि कमीत कमी ठिपक्यांचा वापर करून आपण ही रांगोळी बनवणार आहोत. बघा, तीन ते तीन ठिपके काढून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने हे ठिपके जोडून घ्यायचे आहेत. बघा, त्याच्यानंतर याच्या खाली आपल्याला बरोबर हे जे डॉट आहे त्याच्या थोडंसं पुढे घेऊन रेष ओढून घ्यायची आहे, दोन्ही पण साईडला, वरच्या पण साईडला आणि खाली पण. बघा, त्याच्यानंतर आता या रेषेचं टोक बरोबर आपल्याला याला जोडून द्यायचं आहे खाली, खाली पण तसंच करायचं आहे. त्याच्यानंतर हे मधले डॉट आपण या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. बघा, मध्ये मी मोठा डॉट दिला आहे आणि त्याच्या साईडने मी इथे लाल रंगाचे बिंदू देणार आहे आणि हे बिंदू आपण फक्त या पद्धतीने बोटांच्या साहाय्याने आपल्याला असं मागे खेचून घ्यायचं आहे. बघा, आपलं सुंदर असं फूल इथे तयार झालं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये या पद्धतीने चार बिंदू बिंदू बसले आहेत, तर चार बिंदू द्यायचे आहेत. असे डॉट तुम्हाला डायरेक्ट टाकता येत नसतील तर तुम्ही फेविकॉल बॉटलचा वापर करू शकता किंवा मग रांगोळीची बॉटल भेटतात मार्केटमध्ये, त्या आणून ठेवायच्या आणि त्या रांगोळीसाठी वापरायच्या. आणि या पद्धतीने आपण आता इथे डॉट दिले आहेत. मी आता माचीसची काडी वापरायची, त्याच्या साहाय्याने आपण हा डॉट फक्त असा आतमध्ये ओढून घ्यायचा आहे. बघा, असं आपलं फूल इथे कॉर्नरला तयार होऊन जाईल. बघा, किती सुंदर आपलं फूल इथे तयार झालं आहे. अशी या पद्धतीने ट्रिक वापरून आपण सुंदर सोप्या अशा आणि दिसायला खूप आकर्षक दिसतात या रांगोळी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा.
बघा आपल्याला असं डायरेक्टली काढता येते ही रांगोळी, पण ठिपक्यांचा वापर करून ठिपके दिले की व्यवस्थित आपल्याला ते जोडता येतात. त्याच्या साहाय्याने छान आपण ते रांगोळी अजून अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. बघा मधला आपण जो डॉट दिला होता मोठा, मी त्याला थोडंसं प्रेस केलं असं बोटाने आणि जो सर्कल तयार झाला त्याच्यामध्ये काय केले, ब्लू रंगाचा ठिपका दिला आहे. आणि बघा हे साईडने पण जे मधले डॉट होते त्याच्यामध्ये पण मी काय केलं, त्याच्यावरती पण डॉट टाकून त्याला बोटाच्या साहाय्याने प्रेस करायचं आणि या पद्धतीने आपण माचीसच्या काडीचा वापर करून परत बघा या पद्धतीने सोप्या सोप्या ट्रिक आहे त्या. आणि आता ही जी मधली लाईन आहे त्याच्यावरती या पद्धतीने मी इथे छोटे छोटे बिंदू टाकत आहे पांढऱ्या रंगाचे. बघा या पद्धतीची मस्त अशी डिझाईन आपली इथे मध्ये तयार झाली आहे. त्याच्यानंतर आता पिवळ्या रंगाचा वापर करणार आहे मी. बरोबर आपण हा निळा डॉट दिला होता त्याच्या खालून सुरुवात करायची. या पद्धतीचे डॉट असे द्यायचे मध्ये, बरोबर डॉटची लाईन बनवायची त्याच्या खाली आणि वरच्या साईडने वरच्या बाजूला बनवायचे आहे. बघा या पद्धतीने आपण आता डॉट टाकून घेतले आहेत. आता परत एकदा माचीसची काडी वापरूया आणि त्याच्या साहाय्याने हा डॉट असा खाली ओढून घ्यायचा, मधला डॉट, आणि हे जे बिंदू आहेत ते पण या पद्धतीने ओढून घ्यायचे. मधला जो बिंदू आहे त्याच्या साईडचे या साईडला आपल्याला वळून घ्यायचे आहेत आणि या साईडचे इकडे या साईडने ओढून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीचं आपलं इथं फूल तयार होतं याच्यामध्ये पण. आणि आता वरचे बघूया आपण, मधला बिंदू आपण ओढला, त्याच्यानंतर बघा बघा किती सुंदर आपली इथे डिझाईन तयार झाली आहे याच्यामध्ये पण. आणि आता परत पिंक कलरचे ठिपके मी इथे देत आहे.
मैत्रिणींनो, हा जो मी पिंक कलर वापरत आहे ना, हा कलर मी घरीच बनवला आहे. त्याचा पण व्हिडिओ मी तीन चार पाच कलर जे मिक्स रांगोळी होती आपली दिवाळीची त्याच्यापासून बनवलेले आहेत, तर त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केला आहे. खूप लोकांनी पसंती दिली त्या व्हिडिओला, तर तुम्ही पण ती रांगोळी नक्की बघू शकता कशा मी तयार केले आहेत रंग. म्हणजे जे आपले आता रांगोळी काढल्याच्या नंतर जे कलर उरतात तर ते आपल्याला फेकून द्यायची गरज पडत नाही, त्यापासून आपण मस्त अशा रांगोळी डिझाईन परत क्रिएट करू शकतो. तर तोही व्हिडिओ बघा. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मैत्रिणींनो, तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या आशीर्वादामुळं आपलं चॅनल मॉनिटाईज पण झालं आहे. खूप भरभरून प्रेम दिलं माझ्या मैत्रिणींनी मला. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट पण करत जा, म्हणजे मलाही उत्साह येतो, अजून छान छान रांगोळी डिझाईन तयार करते मी. तर व्हिडिओ टाकावंसे वाटतात कमेंट जर आल्या तर बघा. आणि जो पिंक कलरचा डॉट मी दिला होता त्याच्यावरती परत थोडीशी थोडीशी आपण त्याच डॉटमध्ये लाल रंगोळी टाकायची आहे आणि त्याने या पद्धतीने बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे. परत आपण आता माचीसच्या काडीची काडी वापरणार आहोत, ओ सॉरी, आणि याला या पद्धतीने आपण सर्कल करायचं आहे फक्त. बघा किती नाजूक आपली डिझाईन तयार होते. वरच्या साईडने पण आपण सेम तशीच बनवून घेऊया. बघा किती सुंदर आपलं हे तुळशी वृंदावन दिसत आहे. इथे थोडासा गॅप दिसत आहे, त्याच्यावरती पण मी एक पिवळ्या रंगाचा ठिपका देऊन त्याला या पद्धतीने बघा. त्यानंतर त्याच्या वरच्या साईडने आता आपण ब्लू रंगाचे ठिपके टाकत आहे मी परत. आणि हे जे मी रंग वापरले आहेत तुमच्या पसंतीने, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ना ते रंग तुम्ही वापरू शकता. कुठले पण रंग वापरले तरी आपली रांगोळी छानच दिसणार आहे. तर तुमच्या जवळचे तुम्ही जे रंग तुम्हाला आवडतात ते पण वापरू शकता, काही हरकत नाही आहे वापरायला. आणि बघा आता आपण याला बोटाच्या साहाय्याने या निळे जे डॉट दिले आहेत त्याला फक्त अशा वरच्या साईडने मी वरच्या साईडने थोडंसं ओढून टिपक्याला ओढायचं आहे. बघा या पद्धतीची आपली सुंदर अशी जाळी तिथे तयार झाली आहे. आणि हे जे मध्ये डॉट काढले होते ते पण या पद्धतीने मी बोटाने प्रेस करून घेत आहे.
बघा, त्याच्यानंतर तुळशी विवाह आहे, त्याच्यामुळे मी माझ्या अंगणातच खूप मोठे तुळस आहे, तर मी हे तुळशीच्या फांद्या मंजुळा सोगट आणल्या आहेत, तर त्या वापरायच्या आहेत. तुम्ही जर तुळशी विवाह दिवशी अशी रांगोळी जर बनवली तर तुम्हाला सर्वच विचारतील किती सुंदर रांगोळी काढली, सगळे कौतुक करतील तुमचं. बघा, या पद्धतीने आपण या तुळशीच्या ज्या फांद्या आहेत त्या अशा मांडून घ्यायच्या आहेत. आणि गुलाबाचं फुलं आणले होते मी, तर त्याचाही वापर मी इथं करणार आहे. बघा, चार पाच फुलं आणि ह्या तुळशीच्या फांद्या होत्या. बघा, त्यापासून किती सुंदर आपली रांगोळी ही तयार झाली आहे. फक्त ठिपके यासाठी दिले मी, कारण जुळवायला आपल्याला सोपं जातं, आपली वाकडी तिकडी रेष येत नाही म्हणून. बघा किती सुंदर आपली ही रांगोळी दिसत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित मित्र आणि मैत्रिणींबरोबर शेअर पण करत जावा व्हिडिओ. बघा, दोन्ही साईडने मी परत इथे डॉट टाकले आहेत, तिथे पण आपण फूल बनवणार आहे मी. ही खूप सुंदर, मला खूप आवडते ही ट्रिक. मस्त फक्त बोटाने आपल्याला त्याला मागे ओढायचं आहे आणि बघा किती सुंदर आपले फुलं तयार होतात. ज्यांना रांगोळी येत नाही ना ते पण अगदी एकदम आरामात अशा रांगोळी बनवू शकतात. बघा, दोन्ही साईडने आपण फ्लावर काढले आहेत त्याच्या आणि याच्या दोन्ही साईडने मी तीन तीन बिंदू दिले आहेत हिरव्या कलरचे. बघा, त्याच्यानंतर रांगोळी आपली पूर्ण झाली आहे. आपण दोन्ही साईडने दिवे लावून घेतले आहेत. बघा किती आपली सुंदर ही रांगोळी तयार झाली आहे.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्या खाली तुळशी वृंदावनाच्या खाली बरोबर शुभविवाह असं पण लिहू शकता. बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया परत एका छानशा रांगोळी डिझाईनसोबत. तोपर्यंत बाय बाय.